नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. तर सगळ्यांचा दसरा पाणी झालेला असेल. आज घटस्थापना झालेली आहे आणि आजपासून नऊ दिवस नऊ माळा अं, देवीचं घट असणार आहे. तर तर तुम्हाला नवरात्रीच्या सर्वप्रथम खूप खूप शुभेच्छा. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो एक कॅज्युअली बनवा म्हटलं, कारण मी रोज ब्लॉग टाकतो, रोज कुठले पण आपले व्हिडिओज असतात, कॉमेडी असो किंवा डेली ब्लॉग्स असो, घरचे व्हिडिओ किंवा कृष्णाचे व्हिडिओ असो, त्याच्या खाली एक ना एक कमेंट अशा असतेच की दादा अं, सागर आणि स्वीटीचं काय झालं, सागर बारामतीला येणार होता त्याचं काय झालं, आणि तो तुमच्याशी बोलत नाही का, किंवा तुम्ही त्याचं नाव घेत नाही किंवा ते पण तुमचं नाव घेत नाही आहे, काय झालंय का? म्हणजे अशा बरेच पिहू बा बाळा गप्प बस ना, असे बरेच प्रश्न तुम्ही मला विचारले आणि मी वाचायचो कमेंट, म्हणलं कधीतरी याच्यावरती व्हिडिओ बनवा. पण काय गोष्टी असतात मित्रांनो की काय गोष्टी अ, सांगण्याजोग्या नसतात किंवा म्हणजे काय गोष्टी अ, प्रत्येकच गोष्ट सोशल मीडियावरती सांगावं असं काही नाही आहे. पिवड्या ह्याच्यासाठी गाडीत बसली का? तिथे तर बस भर गपचूप गुन्हाने तुला सांगितलं होतं ना काला करू नको. तर प्रत्येक गोष्ट सोशल मीडियावरती मांडणंच गरजेचं नाही आहे असं मला वाटतं. आणि असं काही नाही आहे की आमच्यामध्ये अं, काय वादविवाद झालेत, भांडण झाल्यात, ह्या त्या गोष्टी म्हणजे काहीच नाही आहे. जसं की अं, लहानपण असतं, लहानपणी लेकरू कधी पण आईचा किंवा वडिलांचा हात धरूनच चालत असतं. ज्यावेळेस चालता येतं त्यावेळेस हात सोडतो आईवडिलांचा, किंवा एखादा पाखरू असतं, उडता येत नाही तोपर्यंत घरट्यात असतं, पंख फुटले की ते उडून जातं. म्हणजे बऱ्याच काही अशा गोष्टी, म्हणजे जो तो ज्या त्याच्या ज्याच्या त्याच्या मार्गाने जात असतो, ज्याची त्याची लाईफ जगत असतो. मी माझी, म्हणजे प्रत्येक व्यक्ती हा स्वतःची लाईफ जगत असतो. त्याच्यामुळं आपण कोणाचा मालक नाही आहे किंवा आपला कोण गुलाम नाही आहे किंवा आपला कोणावरती हक्क नाही आहे, म्हणजे किंवा कुठलं बंधन नाही की ते ह्या गोष्टी त्या गोष्टी. अं, त्याच पद्धतीनं सागराचं लग्न झालं, त्याच्यावरती जबाबदाऱ्या आल्या बऱ्याच काही गोष्टी, आणि तो त्याच्या संसाराला लागला. एवढ्याच गोष्टी इथं.
आणि तो गेला, त्याचा संसार करायला लागला. अं, देवाच्या आशीर्वादाने, दाजींच्या कृपेने, ताईच्या चांगुलपणाने लग्न झालं त्यांचं. अं, सगळ्यांच्या सपोर्टने सगळ्या गोष्टी काही साध्य झाल्या आणि जे व्हायचं होतं तेच झालं शेवटी. लग्न झालं शेवटी <clears throat> आणि सुखाने संसार चालू आहे त्यांचा. अं, त्याच्यामुळं अं, इकडे येण्याचा काही जास्त संबंधच नाही आहे, कारण त्याचं जे गाव आहे ते मूळ गाव अं, पोपळजपाशी जेऊरवाडी, जेऊरवाडी गाव आहे. आणि सागरच्या मम्मीला म्हणजे सागरला पप्पा नसल्यामुळे लहानपणी सागरचा अं, भाऊही वारला आणि पप्पा मागच्या एक पाच चार पाच वर्षापूर्वी वारले असं वाटतं. हां, चार पाच वर्षापूर्वी. त्याच्यामुळं आणि सासू सासरे हे सागर अं, सागरच्या मम्मीला नाहीत. आजी आजोबा ह्या म्हणजे फॅमिलीमध्ये त्यांचं स्ट्रॉंग तिथं आईला सांभाळण्यासारखं कोण नाही आहे. जो काय आधार आहे तिच्या मम्मीला तो सागरचाच आहे. आणि मग सागर इतक्या दिवस मायापाशी होता, ठीक आहे, लग्न नव्हतं झालं, पण लग्न झाल्याच्या नंतर मग त्या आईचा आधार कोण बनायचा? म्हणून लग्न झालं. मग अ, तिच्या त्याच्या आईला पण वाटत असेल की माझ्या मुलाचं लग्न झालंय, माझा मुलगा माझ्याजवळ पाहिजे, माझी सून माझ्याजवळ पाहिजे. त्यांचं प्रेम त्याच्या आईला भेटलं पाहिजे, मुलाचं प्रेम भेटलं पाहिजे, सुनेचं प्रेम भेटलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टीमुळं सागर गावाकडेच ठीक आहे, त्याच्यामुळे तो तिथं राहतोय. बाकी वादविवाद झालेत किंवा अं, काय क्लॅशेस निर्माण झालेत, आम्ही त्यांचं नाव घेत नाही व्हिडिओमध्ये, ते आमचं नाव घेत नाही व्हिडिओमध्ये. अशा काही गोष्टी म्हणजे तुम्ही आम्हाला <laughs> कमेंट करून विचारताय आणि नाव घ्यायचं काय म्हणजे ते नाव घ्यायला काय <laughs> आपल्याला नावाचं बारसचं करायचं आहे का नाव घ्यायला? बघितलं का पोरगी, बघितलं का दरवाजा उघडून बाहेर चाललं. मी सांगितलं होतं का ना आधीच, हा, ह्याला नको आतमध्ये घेऊ, नको आतमध्ये घेतलं, दरवाजा केला उघडा. कुठे आहे ते? गेले का? गेले कुठे? या सर, सर पिवडे इकडे या. उतर नाही तर उतर, उतर, उतर जा पटके ना. जप तुला बोलायचं, जा जा तू पण पटकेन जा, गो फास्ट. ती भोकर माहिती का तुम्हाला? भोकर, रानात जे भोकर असतं असं बोरीसारखं चिटकून बसतं बघा, असं ते काढलं कुठं हाणलं की चिटकून बसतं. हे दोन पोरं तशीच माझे, कुठं जाऊ द्या सोडतच नाहीत. गाडीत बसू द्या, दुकानात जाऊ द्या, जिमला जाऊ द्या, झोपायला जाऊ द्या, जेवायला जाऊ द्या, माझ्या चोवीस तास त्याचे बोकरावर दोघं चिटकून बसतात. आता वाढू झालं, त्यांना सांगत होतो, बाळांनो मला थोडासा एक व्हिडिओ बनवायचा, खाली जावा. नाही पप्पा आम्ही गप बसतो.
ती गप बसतो, पार खांद्या माकडा येऊन बसली माझ्या पिवळी आणि म्हणे गप बसते. शेवटी छोटी पोर आहे. तर विषय असा होता, हां सागर स्वीटीचा विषय. तर मग नाव का घेत नाही, मग नाव घ्यायचं काही एवढा विषय नाही आहे. नाव का म्हणजे तशा तशा गोष्टी नाव घ्यायचा काही संबंधच येत नाही आहे. येणं जाणं वगैरे ह्या त्या गोष्टी म्हणजे चला मा मी काय जास्त हे ओपनली काय बोलू शकत नाही, पण सगळ्या गोष्टी व्यवस्थित चाललेल्या आहेत, असं काही नाही आहे. ते त्यांच्या लाईफमध्ये खुश आहे, ताईदाजी त्यांच्या लाईफमध्ये खुश आहे, आम्ही आमच्या लाईफमध्ये खुश आहे. कोणाचं कोणावाचून काहीच नडलेलं नाही आहे. ताईदाजीचं आहे त्यांचं नाही, आमचं नाही, काही नाही. आणि सगळे आमचे संबंध चांगले आहेत, असं काही नाही की बाबा काय भांडणं वगैरे <laughs> त्या गोष्टी, असं काही नाही. सगळे कधी मध्ये कॉन्टॅक्ट वगैरे होता आमचं, असं असं काही नाही आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही काय गैरसमज करून घेऊ नका. आणि माझं काम आहे लोकांना शिकवायचं, शिकवत राहायचं, जो येईन तो जो येईन तो शिकवायचं, आपले कामं करून घ्यायचे वगैरे. त्याच पद्धतीने असं नाही की सागर आला आणि परमनंटली तो माझ्याकडेच राहणार होता काय आमचा आयुष्यभर, असं काय, तो थोड्या दिवसासाठी आला होता वगैरे. त्याच्यामुळं ज्या गोष्टी चला आता तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढं सांगायचं आहे की तुम्ही असं क्वेश्चन नका करू सारखं सारखं की काय झालं काय झालं, ह्याचं काय झालं, त्याचं काय झालं. तर काय झालेलं नाही, एकदम ठीक आहे, सगळं काय ठीक आहे, व्यवस्थित आहे, सगळे खुश आहेत, सगळे हॅप्पी आहेत. तर त्याच्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त प्रश्न न विचारून स्वतः समजून घ्या. <laughs> आणि मी लवकरच पुष्पाचा लुक करतोय, त्यामुळे दाढी नाहीतर म्हणतो तो बा तुला दाढी कर पहिली, केसच क काप पहिली, बोकडावानीच झाला आणि ह्याच झाला आणि त्या झालं, बरेच कमेंट करतात. कुठल्या पण गोष्टीमागं कारण असतं मित्रांनो. केस वाढेल तर उगाच वाढेल नाही तर, किंवा एखादी गोष्ट झाली तर ते उगाच झाली नाही, त्याच्या पाठीमागं पण काहीतरी कारण असेल. तसं प्रत्येक गोष्टीमागं कारण असेल. मला एक शूट करायचं त्यासाठी वाढवले. आणि लुक कसा दिसतोय माझा हा तो पण कमेंट करून सांगा. तर चला पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. नऊ दिवस मस्तपैकी नऊ साड्या सगळ्या माझ्या माता बहिणींनी घालून मस्त मस्तपैकी रील्स बनवा, व्हिडिओज बनवा आणि आनंदी राहावा आयुष्यामध्ये. बाकी कोणी कोणाचं नाही आहे. इस दुनिया में आया था अकेला, जाएगा भी अकेला, रोते रोते आया था रोते रोते जाएगा. <clears throat> तर चला बऱ्याच काही गोष्टी करायच्या, मला एडिटिंग करायची, कृष्णाचा एक व्हिडिओ शूट केला आहे तो एडिट करायचा आहे. आणि देवीवरचा जो तुम्ही ब्लॉग बघितला आहे, राधा देवी बनली होती, तर तो पण व्हिडिओ आपल्याला एडिटिंग करायचं आहे, थोडंसं काम राहिलं आहे, लवकरच तुम्हाला बघायला भेटेल. तर फक्त तुमच्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. बाकी तर ह्या ब्लॉगच्या चॅनलला पण तुम्ही सगळ्या गोष्टी बघतच असताय. पूजा बावडे आलता काय? बरं बरं ठीक आहे. पाऊस यायला लागला का? पाऊस यायला लागला. चार दिवस झाला पाऊसच बंद नव्हता. सगळं छोटं छोटंच पाऊस टिपके पडतात, पण असं म्हणजे काय त्याला म्हणतात ना, पूर पूर आलाय, पूर भरपूर खतरनाक. चला बाय बाय सर, काळजी घ्या, बाय बाय.